रवळनाथ'ची सहकारातील झेप निश्चितच कौतुकास्पद! अपर निबंधक डॉ. ज्योतीताई मेटे यांनी काढले गौरवोद्गार. रवळनाथ संचलित झेप अकॅडमीला सदिच्छा भेट. आज अनेक सहकारी संस्था उभ्या राहिल्या आहेत, परंतु काही काळानंतर त्या आपल्या ध्येय आणि तत्वांपासून फारकत घेतल्याचं चित्र दिसतं. याला रवळनाथ हाऊसिंग फायनान्स सोसायटी अपवाद आहे. संस्थापक अध्यक्ष ML Chougale यांनी प्रगल्भ आणि तज्ज्ञ संचालकांसह कुशल कर्मचाऱ्यांची फळी उभी केली आहे. त्यामुळं संस्थेची प्रगती होतीये. त्यामुळं सहकाराचा वैचारिक वारसाही रवळनाथनं जपलाय, असे गौरवोद्गार सहकारी संस्था पुणे येथील अपर निबंधक डॉक्टर ज्योतिताई मेटे यांनी काढले. गडहिंग्लजच्या श्री रवळनाथ कोऑपरेटिव्ह हाऊसिंग फायनान्स सोसायटी आणि ज्ञानदीप प्रबोधिनी संचलित इंटेट आणि झेप अकॅडमीला त्यांनी सदिच्छा भेट दिली. त्याप्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी उत्कर्षा पोद्दार, मीना रिंगणे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना डॉक्टर मेटे म्हणाल्या, आत्मनिर्भर भारताचा मार्ग हा सहकाराच्या दारातूनच जातो. या अनुषंगानं रवळनाथनं बँकिंगसह ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेसाठी ज्ञानदीपच्या माध्यमातून पोषक वातावरण निर्माण केलंय. स्पर्धा परीक्षांसाठी आवश्यक सोयीसुविधा सहजपणे उपलब्ध करून देणं गरजेचं असतं. भावी पिढीसाठी रवळनाथनं केलेलं कार्य उल्लेखनीय आहे. सामाजिक बांधिलकी आणि महिला सक्षमीकरणातूनही सहकाराचं बिरुद रवळनाथनं जपलं असल्याचं त्या म्हणाल्या. या प्रसंगी डॉक्टर मेटे यांचा सत्कार सौ पोद्दार यांच्या हस्ते करण्यात आला. अमोल माळगावकर, अनुश्री माळगावकर आणि नितीन लाटकर यांचाही सत्कार करण्यात आला. सौ रिंगणे यांनी प्रास्ताविक केलं. यावेळी रवळनाथचे संचालक प्राध्यापक डॉक्टर दत्ता पाटील, प्राध्यापक विजय आरबोळे, उमा तोरगल्ली, रेखा पोद्दार, अलका आरबोळे, अर्चना सुळकुडे, आसावरी स्वामी, स्वाती सांगावकर, प्रियांका नाईक यांच्यासह अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. झेपच्या अधीक्षक गौरी बेळगुद्री यांनी सूत्रसंचालन केलं. सौ कल्पना पाटील यांनी आभार मानले.